नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान. मित्रांनो, आंबेडकर हे एक नाव नसून एक प्युअर दर्जाचं ब्रँड आहे आणि ही गोष्ट संपूर्ण जगात प्रसिद्ध आहे. आणि विश्वरत्न परमपूज्य महामानव भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर असो, यांनी समाजाचंच नाही तर भारत देशासाठी श्वासापासून तर रक्ताच्या थेंबन थेंब उपयोगी लावून बदल्यात समाज आणि देशा देशहिताचं स्वप्न पाहत आहे. पण शोकांतिका या देशाची जे उद्धार करते समजत नसून खूप मोठं अनर्थ करत आहे. अगणित अडचणी बाबासाहेबांच्या समोर राक्षसी डोंगरासारखे उभे केले. प्रत्येक राक्षसी डोंगराला सुरुंग पाडून बाबासाहेबांनी समाजासाठी आणि या देशहितासाठीच स्वतःला संपविले आणि त्यांचे एक एक कार्य, एक एक शब्द पिढ्यानपिढ्या समाजाच्या आणि या देशवासियांच्या कल्याणकारी करणारे आहेत. त्याविषयी आपण पुढल्या व्हिडिओमध्येच बघूयात. पण आज संविधान दिवस साजरा करत आहोत आणि या कार्यात बाबासाहेबांना काय काय अडचणी आल्यात हे आपण ह्या सरांच्या शब्दातून त्यांच्याच व्हिडिओमधून बघूयात.
संविधान तयार करण्याची चारशे लोकांची समिती तयार झाली आणि बाबासाहेब या संविधान सभेवरती जाण्यासाठी मुंबईमधून खूप प्रयत्न करत आहेत, पण बाबासाहेबांना संविधान समितीवरती घ्यायचंच नाही असा काही संकल्पना काही लोकांनी करून ठेवलेला होता. त्यावेळेस बाबासाहेबांना संविधान सभेमध्ये पोहोचण्यासाठी काही व्यक्तींनी असे बाबासाहेबांना सांगितलं, मिस्टर आंबेडकर, बाबासाहेब, आम्ही तुम्हाला संविधान सभेवरती जाण्यासाठी दरवाजाच्या खिडक्याही बंद केलेला आहे. तर बाबासाहेब प्रयत्न करतायत, पण बाबासाहेबांचे प्रयत्न कुणी बाबासाहेबांना हे करत नाही. पश्चिम बंगालमधून जोगेंद्रनाथ मंडल यांनी बाबासाहेबांची व्यथा बघितली आणि त्यांना बोलवलं. त्यांच्या एका सदस्याला राजीनामा दिला आणि बाबासाहेबांना संविधान सभेवरती घेतलं आणि बाबासाहेब संविधान सभेचे सदस्य झाले. आणि बाबासाहेब संविधान सभेवर सात महिने ते काम करत असताना परत चौदा ऑक्टोबर चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला बाबासाहेब ज्या परिसरातून, ज्या याच्यातून पश्चिम बंगालातून संविधान सभेमध्ये होते, तोच नेमका पाकिस्तानला दिला गेला आणि बाबासाहेबांचं संविधान पद रद्द झाले. बाबासाहेब सांगायला लागले की बाबासाहेब तुम्ही आता पाकिस्तानचे रहिवासी झाले, तुम्ही पाकिस्तानचे संविधान तयार करावे. बाबासाहेबांना इतके प्रयत्न करत होते की आता काय करावं. बाबासाहेबांनी ब्रिटिशांना गाठलं आणि सांगितलं, त्यांनी सर्व गोष्टी या भारत देशातली व्यवस्था सांगितली की या देशामध्ये माझ्या O B C, S C, S T, indian मायनॉरिटीच्या लोकांवरती या व्यवस्थेने एक घाला घातलेला आहे. बाबासाहेबांनी समजवलं, ब्रिटिशांना गेले, त्यांच्याकडे सांगितलं साऊथ ब्युरो कमिशनला, आणि बाबासाहेब पुन्हा नेहरूंना बोलवलं गेलं आणि त्या बाबासाहेबांना सांगितलं, नेहरूंना सांगितलं, जोपर्यंत तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधान सभेवरती घेत नाही तोपर्यंत आम्ही तुमच्या देशाला स्वातंत्र्य देऊ शकत नाही. पुन्हा बाबासाहेब संविधान सभेवरती आले आणि बाबासाहेबांनी ही संविधान तयार करत असताना अहोरात्र कष्ट बाबासाहेबांनी केले. दोन वर्षे अकरा महिने सतरा दिवस. एक बाबासाहेबांचा प्रसंग सांगतो. ज्यावेळेस बाबासाहेब संविधान सभेवरती संविधानाचा मसुदा तयार करता आहेत आणि संविधानाचा मसुदा कानपूरला तयार करत असताना बाबासाहेब तीन महिन्यानंतर त्यांच्या पत्नीचं माईसाहेबांचं पत्र बाबासाहेबांना जातं आणि माईसाहेब सांगतात, साहेब तुमची तब्येत कशी का आहे, का आहे हे कळवा, तुमचे तीन महिने झाले, तुमची प्रकृती कशी का आहे. पण बाबासाहेबांना माईसाहेबांना पत्र वाटवतात की हाती गेलेले समाजाचं कार्य, या देशाचं कार्य मला करायचं माई, तर तू मला हे सर्व करण्यासाठी ऊर्जा निर्माण करून दे. म्हणजे स्वतःच्या पत्नीला बाबासाहेबांनी एक साधं पत्र लिहून ठेवलं नाही. हे दोन वर्षे सतरा अकरा अकरा महिन्यांनी सतरा दिवस तुमच्या माझ्यासाठी बाबासाहेबांनी हे कवच कुंडल तयार करून दिलेलं होतं. हे संविधान करत असताना बाबासाहेबांनी दोन गोष्टी तीन गोष्टी निर्माण करून ठेवलेल्या होत्या, पण त्यांची अंमलबजावणी झाली. आमच्या इथल्या स्त्रियांना स्वातंत्र्य नव्हतं, त्यांच्यासाठी हिंदू कोड बिल तयार करून ठेवलेलं होतं, पण प्रस्थापित व्यवस्थेने त्याला मान्यता दिली नाही. आर्टिकल तीनशे चाळीस हे कोणासाठी, पण आम्ही त्याचाही विचार करत नाही. आर्टिकल तीनशे चाळीस म्हणजे हे कशासाठी, हे ओबीसीचं आरक्षणाचं दिलेलं होतं, त्याची अंमलबजावणी झालेली नाही. एकच सांगणं मला, मार्क्स हा रशियात जन्माला आला होता आणि मार्क्स ज्यावेळेस मार्क्सचं निधन झालं त्यावेळेस मार्क्सच्या अंत्यसंस्कारासाठी फक्त पंधरा लोक होते. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळेस निधन झाले भारत देशामध्ये चाळीस लाख लोक होते. त्या मार्क्सचे विचार घेऊन त्या पंधरा लोकांनी पूर्ण देशामध्ये बाबासाहेब मार्क्सचे विचार पेरले केलं. आज मार्क्सवादी समाज हा सर्व ठिकाणी कम्युनिस्ट पक्षाची एक स्थापना झाली आणि कम्युनिस्ट कामगार चळवळ मोठी झाली.
आज इथे कमिशनर कामगार असे म्हणतात की ज्या देशामध्ये भारतामध्ये बाबासाहेबांनी कामगारांसाठी जे संविधान हक्क आणि अधिकार आणि जे कायदा तयार करून दिलेला आहे तो जर आमच्या रशियामध्ये जर लागू झाला, जसे भारतामध्ये दिवाळी सण साजरी होतो तसा आम्ही रशियामध्ये त्या दिवाळी सण सारखा उत्सव साजरा कामगार दिवस साजरी करतो. मित्रांनो, बंधूंनो, आम्ही फक्त काय केलं की बाबासाहेबांचे संविधान हक्क आणि अधिकार आम्हाला फक्त लागू झाले, आम्ही फक्त तेवढंच पाहिलं. खरं सांगायला गेलं तर आज हा आमचा हक्काचा आणि अधिकाराचा दिवस आहे. या पंच्याहत्तरावा संविधान दिनानिमित्त आपल्याला सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतोय. जय हिंद, जय भारत, जय भीम, जय बुद्ध.